नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय ग्रामसेवक भरतीचे झालेले पेपर्स. या ठिकाणी आपलं सामान्य ज्ञान, मराठी आणि इंग्रजी असे एकूण 45 प्रश्न या आजच्या सेशनमध्ये बघायचे, जे की तुम्हाला आगामी परीक्षांमध्ये उपयुक्त ठरतील. अभ्यास कट्टा ॲपवर या ठिकाणी आपण हे लेक्चर्स घेतो आहोत. Rohidas Chondhe Patil GST inspector या ठिकाणी सुद्धा तुम्हाला काही लेक्चर्स भेटतील. चला तर आजचा हा पेपर ज्याला तुम्ही अति संभाव्य म्हणून सुद्धा समजू शकतात, कारण की हे जे झालेले पेपर्स आहेत ग्रामसेवकचे, मला वाटतं ते तुम्हाला योग्य दिशा दाखवतील या तीन विषयांच्या बाबतीत. विशेष नाम ओळखा. आधी मराठीचे प्रश्न आहेत. गांभीर्य, ओलावा, भारत, आमराई. एखाद्या व्यक्तीला किंवा वस्तूला दिलेलं जे विशिष्ट नाव असतं ना, त्याला आपण विशेष नाम असं म्हणतो. आता इथे गांभीर्य भाववाचक नाम आहे, ओलावा भाववाचक आहे, आमराई सुद्धा तसंच आहे. इथे येतं भारत, एका देशाला दिलेलं नाव आहे. क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार ओळखा. सर्वदा कालदर्शक, सातत्यदर्शक, स्थितिदर्शक, गतिदर्शक. बघा क्रियाविशेषण अव्यय म्हटलेलं आहे. 2 नंबरचा प्रश्न आहे. सदा सर्वदा योग तुझा घडावा असं आपण जेव्हा म्हणतो ना, नित्य मी एखादं काम करतो आहे, सतत तो असं बोलतो आहे, किंवा नेहमी आपण म्हणतो आहे, किंवा दिवसभर म्हणतो आहे, हे सगळे शब्द कशात येतात? हे सगळे सातत्य दर्शकमध्ये येतात. तिलांजली देणे या वाक्प्रचाराचा अर्थ हक्क सोडणे, अमान्य करणे, चिंतामुक्त होणे, आळशीपणा करणे. तिलांजली देणे म्हणजे काय? एखाद्या गोष्टीला आपण सोडून देतोय. पाणी सोडणे असं सुद्धा म्हणतो बघा आपण त्यासाठी. काय पाणी सोडणे, आपण त्याग करतो एखाद्या गोष्टीचा, त्यालाच आम्ही हक्क सोडणे असं म्हणतोय. अंग राखून काम करणे म्हणजे काय? स्वच्छंदी, कृतज्ञ, कृतघ्न, अंगचोर. अंग राखून काम करणाऱ्याला आम्ही काय म्हणतो आहे? तर त्याला आम्ही अंग चोर असं म्हणतो आहे. कायम टिकणारे, पक्के, शाश्वत, विनाशी, नाशवंत, जे निरंतर आहे. बघा निरंतर चालणारे आहे, अविनाशी आहे. बघा अविनाशी आहे. मग याला आम्ही काय शब्द वापरणार? तर याला आम्ही शाश्वत हा एक शब्द वापरतो आहे. वस्त्र या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. बघा वस्त्र, पूर्णत्व, मंडन, विखंडन, सर्वच बरोबर. विरुद्धार्थी म्हटलो या 6 नंबरचा प्रश्न आहे, विरुद्धार्थी विचारलाय तुम्हाला. वस्त्र, पूर्णत्व, विखंडन, सर्व बरोबर. वस्त्र, मंडन. वस्त्र म्हणजे काहीतरी आपण त्याच्यावर टाकतो आणि मंडन म्हणजे आपण त्या ठिकाणी त्याला काढतो असं म्हणतो आपण त्याला.
बघा आता खंडनचा विरुद्धार्थी शब्द काय? मग खंडनचा विरुद्धार्थी विखंडन आहे. बघा बरं, इथेही मंडन ऑप्शन आहे पण नाही, खंडनचा विरुद्धार्थी शब्द हा विखंडन आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. एकाच काळात झालेल्या व्यक्तींना आम्ही काय म्हणतोय? एककालीन, समकालीन, दीर्घकालीन, समांतर. एकाच काळात झालेल्या व्यक्ती त्यांना आम्ही समकालीन असं म्हणतो आहे. प्रयोगामध्ये कर्ता व कर्म दोन्ही गौण असतात. कोणत्या प्रयोगामध्ये? भावे, केवळ, कर्मणी, कर्तरी. 9 नंबरचा प्रश्न आहे. कर्ता आणि कर्म दोन्हीही गौण असतात, त्याला आम्ही भावी प्रयोग म्हणतो. कारण कर्ता मुख्य असेल त्याला कर्तरी, कर्म मुख्य असेल त्याला कर्मणी. दोन्ही मुख्य नाही आहे, दोन्ही महत्त्वाचे नाही आहे, गौण आहे म्हणजे तो भावी. तो कर्त्यानुसारही बदलत नाही आणि कर्मानुसारही बदलत नाही. टोकियो अत्यंत महागडं शहर आहे. टोकियो नामाचा प्रकार विशेष नाम, सर्वनाम, भाववाचक नाम, धातू साधित नाम. टोकियो हा विशेष नाम असलेला शब्द आहे. दुहिता शब्दाशी संबंधित शब्द ओळखा. कन्या, गुण, सुलट, दुमट. बघा दुहिता म्हणजे काय? समानार्थी शब्द. दुहिता म्हणजे कन्या, मुलगी आपण जिला म्हणतोय, कन्या जिला म्हणतोय. नाम व सर्वनाम यांचा क्रियापदाशी जो संबंध असतो त्याला आम्ही काय म्हणतोय? बघा क्रियापदाशी असलेला संबंध नाम किंवा सर्वनामाचा त्याला आम्ही कारक, संबोधन, कारकार्थ, वचन काय म्हणतो आहे? नाम व सर्वनामाचा जो क्रियापदाशी संबंध असतो त्याला आम्ही कारक असं म्हणतो. मी पत्र लिहित असेन या वाक्यातला काळ ओळखा. बघा लिहित असेन काळ कोणता आहे? रीती भूतकाळ, रीती वर्तमान काळ, अपूर्ण भविष्यकाळ, अपूर्ण भूतकाळ. 13 नंबरचा प्रश्न आहे. लिहित असेन भविष्यकाळ आहे पण अपूर्ण आहे, अपूर्ण भविष्यकाळ आहे. मी पत्र लिहित असेन. चरपट पंजरी या अलंकारिक शब्दाचा अर्थ कोणता आहे? अर्थाविना पाठांतर, लांबत जाणारे काम, वायफळ बडबड, खरडबट्टी करणे. चरपट पंजरी. 14 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. वायफळ आम्ही जी बडबड करतो ना त्याला आम्ही चरपट पंजरी असा शब्द वापरतो. बिनकामाची बडबड. मतैक्य या शब्दाचा संधी विग्रह करा. बघा मत अधिक ऐक्य, मत अधिक ऐक्य, मत अधिक एक यापैकी नाही. 15 नंबरचा प्रश्न आहे. मत अधिक ऐक्य, मतैक्य आपण ज्याला म्हणतो आहे. मित्रांनो ग्रामसेवक भरतीची विजयीभव बॅच अभ्यास कट्टा ॲपवर आपली चालू आहे. सध्या आपण बघतोय नॉन पेसाच्या या ठिकाणी परीक्षा चालू आहे, पुढे पेसाच्या परीक्षा येतील. सगळ्या परीक्षांसाठी उपयुक्त अशी ही ग्रामसेवक भरतीची विजयीभव बॅच आहे. अभ्यास कट्टा ॲपवर जाऊन तुम्हाला जॉईन होता येईल. लाईव्ह रेकॉर्डेड सेशन आणि सगळ्या विषयांच्या नोट्स आणि टेस्ट पेपर या ठिकाणी भेटणार आहे.
इंग्लिशचे प्रश्न आहे, Ruchi said that they must have a feast to dash dash the victory. बघा या ठिकाणी enjoy, haunt, celebrate, expand. Victory जी असते, आम्ही आनंदोत्सव साजरा करतो बघा, ते साजरा करण्यासाठी कोणता शब्द आहे? Celebrate the victory. Celebrate म्हणतो आम्ही त्याला, CELEBRATE, celebrate साजरा करणं. I dash dash to the teacher for coming late to school. I went, apologise, blame, की ब्लेम म्हणू आपण त्याला, blame, talk. I dash dash to the teacher for coming late to school. मी त्या ठिकाणी शाळेत लेट आलो म्हणून शिक्षकांची क्षमा मागतोय. क्षमा मागणं म्हणजे काय? अपॉलॉजी, अपॉलॉजी असं आपण त्याला म्हणतोय. I do not abide dash dash the rule. From, for, of, by. Abide काय बघा, फ्रेज आहे. 18 नंबरचा प्रश्न आहे, I do not abide by the rule. बघा, I do not abide by the rule. Ravi was an accomplice with dash dash teacher, a cheater. Ravi was an accomplice with the cheater, and cheater, on की ऑफ. 19 नंबरचा प्रश्न आहे. सरळ इथे आर्टिकल कोणतं वापरायचं? ॲन तर येणार नाही, राहिला the, the cheater. We congratulated him dash dash his success. On, of, for, upon. We congratulated him dash dash his success. We congratulated on his success. He is living dash dash a boarding house. He is living in, at, into, from. 21 नंबरचा प्रश्न आहे, He is living in a boarding house. Choose the correct preposition. They quarrelled dash dash division of the piece of bread. Quarrelled म्हणजे भांडणं. They quarrelled over, against, upon, for he phrase आहे आणि चुकली नाही पाहिजे. They quarrelled over division of the piece of bread. Quarrelled over ही फ्रेजच तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. Dash dash Babanrao dash dash come to see you Monday. सरळ आहे, बबनराव एका व्यक्तीचं नाव आहे, विशेष नाम आहे. विशेष नामाच्या पूर्वी आम्ही काय वापरतो? एक व्यक्ती आहे एक, मग अ, हॅड, हॅड. सुरुवातीला तर हॅड येणारच नाही. पहिला मुद्दा, बबनराव ब वरून सुरुवात होते, ॲन येत नाही, संपला ना विषय. अ येतो इथे. A Babanrao had come to see you Monday. पुढे सी आलाय, टू सी आलाय म्हणजे इकडे हॅड आहे ना. Find the antonym of solid. Solid म्हणजे काय? त्याला आम्ही स्थायू म्हणतो. स्थायू पदार्थ असतो ना, स्थायू. मग त्याचा विरुद्धार्थी लिक्विड, शाड, आयडल, राऊंड. बघा 24 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. सॉलिड स्थायू, लिक्विड द्रव.
पुढे choose the correct preposition. I have been living here dash dash 1972. From, since, for, during. 25 नंबरचा प्रश्न आहे. I have been living here since 1972. Since पासून. He will not come dash dash he is asked. He will not come in without, except, unless, instead. 26 नंबरचा प्रश्न आहे. He will not come in unless he is asked. Unless म्हणतोय आपण. The rose is the dash dash beautiful flower. आता ब्युटिफुलच्या आधी काय येतं? Too much, much, most, more. 27 नंबरचा प्रश्न आहे. The rose is the most beautiful flower. I do not like mixing dash dash strangers. Among, between, on, under. 28 नंबरचा प्रश्न आहे. स्ट्रेंजर्स म्हणजे अनेक आहे आणि अनेकांसाठी जो आम्ही मध्ये वापरतो ना तो काय असतो? अनेकांसाठी आम्ही अमंग वापरतो, दोघं असले तर between. Tagore's Gitanjali was translated dash dash many language. मला वाटतं हे ट्रान्सलेटेड अनेक वेळा विचारले गेलेले हे प्रिपोजिशन आहे की याच्यापुढे काय वापरायचं. भाषांतरित करणे एखाद्या दुसऱ्या भाषेमध्ये, ट्रान्सलेटेड इन टूच आला पाहिजे या ठिकाणी, चुकायलाच नको. Naizan went to dash dash sea at dash dash early age. बघा सीच्या आधी कोणतं आर्टिकल आणि अर्लीच्या आधी कोणतं article. A sea at an early age. बघा a sea an early age. महाराष्ट्रामध्ये टिंबटिंब येथे हिवाळी अधिवेशन भरतं. नागपूर या ठिकाणी हिवाळी अधिवेशन भरतं आहे. स्वर्गवासी राजीव गांधी माहिती तंत्रज्ञान उद्यान कुठे विकसित होतं आहे? ते हिंजेवाडी या ठिकाणी विकसित होतं आहे. पुढे झालंय ते सुधाकर हे वृत्तपत्र कोणाचं आहे? बघा आगरकर, रानडे, रॉय, टिळक. मला वाटतं चुकणार नाही. सुधाकर म्हटलं की आगरकर. कधीचं? 1888. आधी आगरकरांनी कोणत्या वृत्तपत्रांमध्ये संपादक म्हणून काम केलं? केसरी की मराठा, ते माहीत पाहिजे. कोयना प्रकल्पाचा एक भाग असलेलं पोफळी येथील जलविद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे असा प्रश्न आहे. बघा 34 नंबरचा प्रश्न आहे. पोफळी म्हटलं की रत्नागिरी. सोपे प्रश्न. रायगड किल्ला, टिंबटिंब नदीकाठी, पाचाड इसे. बघा आता रायगड पाचाड आम्हाला माहीत होतं, रायगडचं किल्ला आम्हाला माहीत आहे, पण नदी सावित्री, कुंडलिका, सरस्वती, पाताळगंगा. बघा प्रश्न भारी आहे. रायगड कोणत्या नदीकाठी आहे? सरस्वती नदीकाठी आहे. श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी विद्यापीठाची स्थापना कोणी केली? SNDT आपण याला म्हणतो. महादेव गोविंद रानडे, श्री दामोदर ठाकरसी, रँगलर परांजपे, महर्षी धोंडो केशव कर्वे. 33 नंबरचा प्रश्न आहे. SNDTची स्थापना केली कर्वेंनी.
राजा पाचवा जॉर्ज व राणी मेरी यांच्या स्वागतासाठी 1911मध्ये गेटवे ऑफ इंडिया हे भारताचं प्रवेशद्वार बांधलं गेलं. कुठे? दिल्ली, मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे. 37 नंबरचा प्रश्न आहे. मुंबई शहरामध्ये बांधलं गेलं आहे जॉर्ज पाचवा. मुंबई शहराला पाणी पुरवठा करणारं तानसा आणि वैतरणा ही जलाशय कोणत्या जिल्ह्यात आहे बघा. आता सध्या त्या जिल्ह्याचं विभाजन झालं आहे, मग तोच ठाणे जिल्हा आहे की पालघरमध्ये आहे तानसा आणि वैतरणा, हा प्रश्न तुमच्यासाठी आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आहे, याचं इंग्रजी मुखपत्र आहे ते कोणतं? ऑर्गनायझर, ऑर्गनायझेशन, ऑर्गनाईज, ऑग्युमेंट. बघा 39 नंबरचा प्रश्न आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आहे, इंग्रजी मुखपत्र ऑर्गनायझर आहे. भारतातील धवल क्रांतीचे प्रणेते म्हणून आम्ही कोणाला ओळखतोय? Indira Gandhi, Vasantrao Naik, doctor Verghese Kurien, doctor Swaminathan. धवल क्रांती, दुग्ध क्रांती, आणि ते डॉक्टर वर्गीस कुरियन आहे. अलीकडच्या काळामध्ये टिंबटिंब पॅटर्न आहे, शिक्षण क्षेत्रामध्ये क्रांती घडवून आणतोय. लखिना, अहमदनगर, लातूर यापैकी नाही. शिक्षण क्षेत्रामधली क्रांती घडवून आणणारा पॅटर्न. 41 नंबरचा प्रश्न आहे. लातूरमध्ये आता आपण यंदाही बघितलंय, पुन्हा एकदा लातूरमध्ये शिक्षणाबाबतीत आपण क्रांती बघतोय. लोणार हे खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे. जिल्हा सांगायचा आहे, लातूर, औरंगाबाद, बुलढाणा, लोणार. मित्रांनो बुलढाणा हा जिल्हा आहे जिथे लोणार हे सरोवर आहे. ब्रिटिश राजवटीमध्ये 1851 साली देशातील पहिली कापडगिरणी कोठे उभी राहिली? 1851 आहे. मुंबई, अहमदाबाद, ग्वाल्हेर, कलकत्ता. 43 नंबरचा प्रश्न आहे. देशातली पहिली कापडगिरणी मुंबई 1851ला. मराठी भाषेची शिवाजी म्हणून गौरवले गेलेले टिंबटिंब भाषाप्रभूने महाराष्ट्रातील पुरोगामी आणि परिवर्तनवादी चळवळीला प्रखर विरोध केला. खरं म्हणजे मराठी भाषेत शिवाजी आम्ही त्यांना म्हणतो, पण त्यांनी विरोध केला होता नवीन सुधारणांना, आणि ते होते विष्णू शास्त्री चिपळूणकर. जरा इतिहास आहे, लक्षात ठेवावा लागेल. गुलामगिरी, शेतकऱ्यांचा सूड, सार्वजनिक सत्यधर्म कोणी लिहिले? मला वाटतं कोणाचं चुकायला नको. तर एवढ्या एका प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्यायचं आहे. मित्रांनो अभ्यास कट्टा ॲप आहे, सरळ सेवेची बॅच, आरोग्य भरती, पोलीस भरती, तलाठी, कृषी सेवक, मनपा, महा TETच्या बॅचेस तुम्हाला अभ्यास कट्टा ॲपवर भेटतील. जा, डाउनलोड करा, त्या ठिकाणी जॉईन व्हा. Live session, recorded session, test paper, notes सगळं काही तुम्हाला त्या ठिकाणी भेटेल. थांबतोय, धन्यवाद.